नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पोह्यापासून बनवलेली एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये 1 कप पोहे घालायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला हे पोहे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि पोहे व्यवस्थित धुवून यामधील सगळे पाणी काढून टाकायचं आहे. तर मी इथे पोहे धुवून त्यामधील सगळे पाणी काढून टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये परत 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता हे पोहे आपल्याला 10 मिनिटापर्यंत असेच भिजून ठेवायचे आहेत. तर आता इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि हे पोहे आता व्यवस्थित भिजले आहेत. त्यानंतर हे पोहे आता आपल्याला व्यवस्थित हाताने स्मॅश करून घ्यायचे आहेत. मग पोहे स्मॅश करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये 1 कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे 1 कप बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी हे डो बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला फार पातळ नाही बनवायचं आहे, घटसर बनवायचं आहे. तर आता इथे हे मिश्रण बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यामधील थोडेसे मिश्रण घ्यायचं आहे आणि या मिश्रणाचे आता आपल्याला गोल आकारमध्ये वडे बनवायचे आहेत.
मग वडा बनवून झाल्यानंतर आता आपल्याला हा वडा थोडासा हातावरती चपटा बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वडे सगळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे सगळ्या मिश्रणाचे हे वडे बनवून तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. तर या तेलामध्ये आपल्याला हे सगळे वडे घालायचे आहेत आणि हे सेलो फ्राय करायचे आहे. तर मी हे वडे आता सेलो फ्राय करणार आहे. तर तुम्ही हे वडे डीप फ्राय पण करू शकता. तर आता आपल्याला हे वडे दोन्ही बाजूनी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आणि कुरकुरी होईपर्यंत सेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे हे वडे व्यवस्थित कुरकुरी झालेले आहेत आणि ब्राऊन पण झालेले आहेत आणि हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पोहे आणि तांदळाच्या पिठाचा वापर करून कुरकुरीत खमंग असा चविष्ट नाश्ता बनवू शकता. आणि या नाश्त्याला हिरवी चटणी नाहीतर कोणत्याही सॉसबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता, नाहीतर फक्त एक स्नॅक्ससारखं चहा या कॉफीबरोबर पण यांना सर्व करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.